हाय, गुड मॉर्निंग. तर सगळे कसे आहात? आणि गावाकडचा डायरेक्ट सीन दाखवला, कारण आलेलो आहोत गावी, कारण आमची यात्रा आहे, माहेरची यात्रा आहे. आज बुधवार आहे आणि बुधवारची लक्ष्मी असते आमच्या इकडे, तर त्याच्यामुळेच हे सगळं जेवणाचं चालू आहे. आणि जेवण खाली यावर्षी खाली बनवायला चालू आहे. आणि इथं बघा राईस जवळजवळ होत आलेला आहे. राईस मम्मीने बनवला आहे, बाकीचं सगळं पप्पा बनव. आणि आता झालेली आहे संध्याकाळ. संध्याकाळला आम्ही ओटी भरायला दुसऱ्या गावाला जावं लागतं, कारण
हाय हाय, भूर जायचं, चला. मून नाही सण नाही तो.
कारण आमच्या गावात लक्ष्मी किंवा यात्रा भरत नाही. सात गावची मिळून आमची यात्रा असते, ती असते बागिलग्यात, त्यामुळे आम्हाला तिकडे जावं लागतं ओटी भर भरायला. तर आता वाजलेले आहेत जवळजवळ सात वाजत आले आणि आता आम्ही चाललो आहे बागिलग्याला. तर चला मग डायरेक्ट तुम्हाला तिकडचंच दाखवते. हे बघा अंधार आहे, कारण लाईट आता जस्टच गेली आणि गर्दी पण आहे. एवढी जास्त गर्दी नाही, पण आहे बऱ्यापैकी गर्दी, कारण लक्ष्मीचा भरपूर मोठा कार्यक्रम झाला आमच्या इथे. प्रत्येक सात गावांमध्ये खूप मोठ्याने कार्यक्रम झाला. मी ते व्हिडिओ दाखवू शकले नाही, कारण आम्ही इथे होतो पुण्यात आणि त्यामुळे काही जाता आलं नाही, त्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे. आणि हे आमचं कुलदैवत रवळनाथाचं मंदिर हे बागिलगे गावामध्ये आहे, कारण आमचं मूळ गाव जे आहे ते बागिलगे आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या गावामध्ये शिफ्ट झालो आहे. ते कशी झालो आहे ते त्याबद्दलचा एक स्पेशल व्हिडिओ मी बनवेन आणि तो टाकेन, कारण माझ्यापेक्षा जे आपले आजी आजोबा लोकं आहेत, आधीची लोकं, तर त्यांना ब खूप सगळी डिटेलमध्ये माहिती आहे. तर मी तो स्पेशल व्हिडिओ बनवून टाकेन, तेव्हा तेव्हा मी सांगेन तुम्हाला. पण आता आपण यात्रेचे व्हिडिओ बघूयात.
दिले.
आणि किती छान सुंदर असं झगमगाट आहे बघा, मंदिराला लायटिंग वगैरे केले, खूप छान वाटतंय. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी. इथे पहिला पाया पडून मग आपण आतमध्ये मंदिरामध्ये एंट्री करायला लागते. तर खूप सुंदर वाटतंय आणि थोडीशी गर्दी कमी आहे दरवर्षीपेक्षा, कारण सात गावाची तुम्ही विचार करा, सात गावाची लोकं म्हणजे किती गर्दी होत असेल. अक्षरशः ना गाड्या खूप लांब लांबपर्यंत आम्हाला पार्किंग करायला लागायच्या आधी, पण आता यावेळेला थोडीशी गर्दी कमी आहे, कारण खूप मोठा महोत्सव झाला लक्ष्मीचा.
हाय लाडू, लाडू कुठे गेली?
आता
हाय
तर ते व्हिडिओ मी बनवू शकले नाही, कारण मी पुण्यात होते.
हाय. तर आज आहे आमची लक्ष्मी आणि लक्ष्मीला आमच्या इकडे नॉनव्हेज असतं कंपल्सरी, आणि कंपल्सरी बुधवारचीच लक्ष्मी असते. आणि आज बघत असाल तुम्ही भरपूर म्हणजे खूप वर्षातून ना बऱ्याच गावांच्या ना एकत्र माया आलेल्या आहेत, त्याच्यामुळे ना बऱ्यापैकी गर्दी कमी आहे. नाहीतर आमच्या गावात ना पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, एवढी गर्दी असते. आणि गाड्यांच्या लाईनीच्या लाईन, म्हणजे गाव जेव्हा आमचं चालू होतं तिथून पासून गाड्यांची लाईन चालू होते. पण ह्या वेळेला एवढी काय गर्दीच नाहीये, कारण भरपूर जणांच्या माया असल्यामुळे ना काहीच गर्दी नाहीये. आणि आमच्यात पण आज दरवर्षी आम्ही इथे वरच्या साईडला करतो सगळं जेवण, कारण आम्ही ह्या वेळेला खालीच केलंय, खालचं घर रिकामी करून. त्याच्यामुळे ना आज आमच्या इथे खूप शांतता आहे. बघा, बघू शकता तुम्ही. खरंच सगळे आलेले आलेले खाली चालले जेवायला, त्याच्यामुळे आज निवांत, म्हणजे दरवर्षीप्रमाणे काही गोंधळ वगैरे नाहीये, सगळं खाली निवांत आहे. खाली जेवण चालू झालेत. आणि चिऊ बघा तिकडे हाय करते, हाय. आणि दीदीची पण सासरची माही आजच असल्यामुळे ती तिकडे गेले बसरग्याला, त्यामुळे मग आम्ही, मी आणि चिऊ आणि आमचा मामाचा मुलगा एक आलाय आणि आम्ही एवढे सध्या घरी पाहुणे, मम्मी पप्पा आणि बाकीचे मग आता हळूहळू यायला लागलेत. एकच कमी आहे श्री, श्री नाही आहे, श्रीची खूप आठवण येते. श्रीला बघू आता कधी येईल तेव्हा, मोबाईल बघितल्यावर व्हिडिओ बघेल तेव्हा मग त्याला कळेल की यावर्षीची माही कशी होते. स्पेशली माहीला व्हिडिओ बनवायचं कारण हेच की त्याला बघता येईल, कारण त्याला आज आठवत असेल किंवा की माही आमची आहे म्हटलं आज गावाकडे काय चालू असेल, सगळे काय करत असतील, त्याचं लक्ष नक्कीच लागत नसणार माहिती आहे. कारण घरात असला की मग काय ना काहीतरी चालू असतं, हे दे ते दे, श्री हे आण ते आण. अरे आज काय घरात कोणच नव्हतं, त्यामुळे पप्पांची खूप धावपळ झाली. ती बघा काय करते. आणि खाली चालू आहे ना वाढायला. आबीचा फोन येऊन गेला आणि चिंट्याचा पण आलेला. चिऊ बघा रडवी, कशाला रडते आज, कारण विहान वगैरे कोणीच नाही ना, सगळी तिकडे गेलेत, त्यामुळे ना तिला करमत नाहीये म्हणून ती रडायला लागली, रडायला लागली. खाली दाखवून येतोय.
डीजे येतोय डीजे.
चांदो मामा बघा, यात्रेला आमच्या चांदो मामा पण आलाय. गर्दी बघा काहीच नाहीये रस्त्याला, कुठे कुठे तरी गाड्या दिसायला लागलेत, नाहीच आहे यावर्षी गर्दी. तर गावात ना एवढ्या गाड्या आणि आवाज आवाज सगळ्या गाड्यांचा चालू होतो दरवर्षी, यावेळेला काहीच नाहीये, खूप शांत शांत वाटायला लागले. मग अशी पण बघितलं ना तिथे पण गर्दी नव्हती, आपण लक्ष्मीला गेलेलो तिथे खूप शांत. आठवण यायला लागली का नाही तुला आज? किती आठवण यायला लागली?
मग येणार की गेल्या वर्षी होता ना तो. <laughs> वाढायला वगैरे होता तो मदतीला.
हा, खूप आठवण यायला लागली आम्हाला. हा ना,
त्यामुळे घरात रिकामं वाटायला लागले.
रिकाम रिकाम.
हो, तो आहे असं भास होते.
हा ना,
हो.
हा हे आण ते आण सारखं फाट्यावर जाऊन, त्यामुळे आता लहान कोण नाही ना, सगळे मोठे मोठेच आहेत.
<laughs> हा.
त्याला कसं तो असला की भांडी काढून दे, हे काढून दे, ते काढून दे, सारखं चालू असते
बारीक सारीक गोष्टीसाठी सगळेच.
बारीक सारीक गोष्टी.
ओ काय ते कॉईन सापडला, पैसे पी सापडले, चुपी म्हणते पैशांना. हो होय, तू ममम खाल्लं नाही खाल्लं का बरं? तुला नाही दिलं कुणीच? हा आता कसं दिसणार ते? बाप्पाच ते बाळा ते. आता जरा जरा गर्दी झाली यायला गाड्या, थोडीफार, जास्त नाही पण थोडीफार. लाडू बघा हाय करतोय. हाय या सगळ्यांनी जेवायला. पाय नाही वरती घ्यायचा मग गुड गर्ल म्हणत नाही तुला, बॅड गर्ल म्हणत नाही.
सगळे पाहुणे मंडळी जेवून गेले आणि वाजले अकरा. आमची लास्ट पंगत चालू आहे. चिऊ पण ॲक्च्युली जेवली नव्हती, तिला पण आताच भरवते. आणि या सगळ्यांनी या जेवायला मस्तपैकी जेवण बनवलंय पप्पांनी आणि मम्मीने. राईस खूप छान बनवलाय, खूप स्तुती करत होते लोक म्हणून सांगते.
आमच्या घरातले कार्टून बघा, इथं एक बसलंय
अजून.
आणि हे बघा ह्या दोनांचं काय चालू आहे. काय ते
हे बघ.
पुसली बघू, चिवनं मेहंदी काढून घेतली बघा. कोण काढली बाळा? कोणी काढली? वा, कोणी काढलं? राही कोणी लिहिलं?
ए, चिव पुसायचं नाही.
कोणी लिहिलं? दीदी ना. दीदीकडनं आता मेहंदी काढून घेतली आणि दादा आता पायावर मेहंदी काढत बसलाय. से हाय, से हाय, हाय. चिव पुसायचंय तुला? वा छान छान, चला पुसूया. सुकलं
ए, या या
या हाताचं पुसलं? कोणी पुसलं?
नाही या या
राही लिहिलेलं होय. ओ हाय. आमच्या घरातले सग सगळ्यात छान आहे बाळा आमच्या घरातले. मेहंदीची किती आवड आहे बघा चिवला. आता रोज ना तासा तासाला मेहंदी काढून घेईल, पुसेल आणि आणि परत लावा लावा करून रडेल. काय काढते तू बाळ? हा स्टार काढते म्हणे, स्टार स्टार काढते. मस्ती चालू आहे पोरांची. सगळे कसे आहात? तर आज आहे आमची शेळी माई. काल झाली माही, काल जेवण झाली आणि आज आहे शेळी माही. या सगळ्यांनी शिळं जेवण खायला, शिळं नॉनव्हेज खायला म्हणून आज शेळी माही म्हणतात. जे चंदगड भागातील असतील आपले फॅमिली मंडळ त्यांना माहित असेल शेळी माही. आमच्या इकडे असं शेळी माही म्हणतात. दुसऱ्या दिवशी चा दिवस जे काही शिल्लक राहिलेलं जेवण असते त्याच्यामुळे शिळीमाई शिळीमाई म्हणतात. आणि ज्या लोकांना जमत नाही यायला तर ते लोक आज येतात. म्हणजे काय झालं बाळ?
दे रे बंदूक जरा.
चिव.
जेव जेव लवकर लवकर. कुणाला ब्रेड पाहिजे?
काय कर शंभो कर कर शंभो असं कर हे बघ.
तर आज आहे शुक्रवार आणि श- बुधवारी लक्ष्मी होते. गुरुवारी जे हे इथली गावं आहेत म्हणजे मूळ गाव आहे बागिलगे, तर त्यांची यात्रा गुरुवारी केली जाते. आम्ही गुरुवारी काही करत नाही, आम्ही घ- घरी असतो. आणि शुक्रवारी परत यात्रेसाठी आम्हाला बागिलगे गावात यावं लागतं, जे की जत्रा भरते इथे. तर परत ओटी भरणे वगैरे देवदर्शन साठी यावं लागतं आम्हाला. तर अशा प्रकारे आमच्या यात्रा असतात. तुमच्या गावाकडे कशा यात्रा असतात हे पण कमेंट करून सांगा. आणि आज गर्दी कमी असण्याचं कारण म्हणजे एका दिवशी भरपूर साऱ्या यात्रा आलेल्या आहेत, त्यामुळे यावर्षी गर्दी कमी आहे. नाहीतर सात गावची यात्रा आमची विचार पण करू शकत नाही, पाय ठेवायला जागा नसतो, पार्किंगला जागा मिळत नाही, एवढी गर्दी असते. पण यावर्षी थोडीशी कमी आहे कारण भरपूर साऱ्या यात्रा एका दिवशी आलेल्या आहेत. तर कोकणातल्या सगळ्या यात्रा आता एका पाठोपाठ चालू झालेल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली आमच्या गावाकडची यात्रा कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय.